आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये राजस्व अधिकाऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर अकादमीच्या स्थापना दिना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते काल नागपूरमध्ये बोलत होते. राजस्व संकलनाच्या प्रमाणात लोककल्याणकारी योजनांसाठी निधी उपलब्ध होतो, त्यामुळं भारतीय राजस्व सेवेतील अधिकाऱ्यांचं लोककल्याणकारी अर्थव्यवस्थेतील योगदान महत्त्वाचं आहे, असं मत गडकरी यांनी यावेळी व्यक्त केलं. आरोग्य व्यवस्था भक्कम झाल्यामुळं गडचिरोली जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेत आमूलाग्र परिवर्तन घडून येईल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. अहेरी इथल्या महिला आणि बाल रुग्णालयाचं लोकार्पण काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आता दोन हजार चारशे आजारांचा समावेश करण्यात आला असून त्याचा फायदा गोरगरीब नागरिकांना होईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी हनुमान नगरातील क्रीडा चौक येथील ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर सकाळी सामूहिक गीतापठण आणि सायंकाळी सुप्रसिद्ध गायक विशाल मिश्रा यांचा लाईव्ह इन कॉन्सर्ट आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमांना नागपूरकरांचा मिळत असलेला वाढता प्रतिसाद हीच या महोत्सवाच्या यशाची पावती आहे. पण जागेअभावी बऱ्याच लोकांना महोत्सवातील कार्यक्रमाचा आस्वाद घेता येत नाही. त्यामुळं भविष्यात एक लाख क्षमता असलेले स्टेडियम नागपुरात तयार व्हावे, अशी अपेक्षा केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी व्यक्त केली. भंडारा जिल्ह्यातील वार्षिक मंडई उत्सव यंदाही उत्साहात पार पडत आहे. विदर्भातील ग्रामीण संस्कृती, लोककला आणि आनंदाचा संगम आणि झाडीपट्टीची संस्कृती जपणारा उत्सव म्हणजे मंडई. दिवाळी सणाच्या दुसऱ्या दिवसापासून मंडई उत्सवाला सुरुवात होत असते. पिढ्यानपिढ्या चालत आलेली भंडारा जिल्ह्यातील ही मंडई आजही गावाच्या ओळखीचा, परंपरेचा आणि एकतेचा सजीव प्रतीक ठरत आहे. याबरोबरच हे प्रादेशिक याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता प्रसारित केलं जाईल. नमस्कार.